शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी यंदाची महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्रीला जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे. या जागरण काळामध्ये महादेवांची चार प्रहरी पूजा केली जाते. वर्षातून एकदाच आपल्याला महादेवांची इतकी प्रभावी सेवा करता येते, कारण या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार प्रहरी पूजा कशी करायची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला आपण महाशिवरात्री नक्की कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे याची वेळ जाणून घेऊया, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. चतुर्दशी तिथी संपण्याच्या आतच आपल्याला आपल्या व्रताचं पारण करायचं असतं. महाशिवरात्री ही एक त्रयोदशीयुक्त चतुर्दशी असते. तर माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणून महाशिवरात्रीकडे बघितलं जातं. आणि यंदा आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारी रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी महाशिवरात्री सुरू होणार आहे. नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. मंडळी, हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला ही चार प्रहराची जी पूजा आहे ती अतिशय व्यवस्थितपणे समजेल. बऱ्याच जणांना याबद्दल काहीच माहिती नाहीये, तर मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करत आहे. चार प्रहरी पूजा आपल्याला मांडायची असेल तर त्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं कापड आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण गणेश पूजनापासून या पूजेची सुरुवात करत असतो. श्री गणेशांना स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं, त्यांची मूर्ती जी आहे ती कपड्याने कोरडी करून घ्यायची आणि आसनावर आपल्याला स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना कुंकू किंवा चंदन तुम्ही गंध म्हणून लावू शकता. हळद गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये शक्यतो वापरत नाही. काही ठिकाणी हळदी कुंकू दोन्हीही वापरतात, तर काही ठिकाणी फक्त चंदन आणि कुंकवाचा वापर होतो. तुम्ही पहिल्यापासून श्री गणेशांच्या पूजेमध्ये जे काही वापरत आलेला आहात ते वापरू शकता. आता या दिवशी महादेव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. तर आपल्याकडे शक्यतो माता पार्वतीची मूर्ती नसते, पण देवघरामध्ये असणारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही माता पार्वतीचंच रूप आहे. तर आपल्याला पूजेमध्ये अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. सेम पद्धतीने जशी आपण गणपती बाप्पांना सुरुवातीला स्नान घातलं तसंच अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आहे. मूर्ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आता दोन्ही मूर्तींची आपण पाटावर स्थापना करून घेऊया. तर इथे मी देवघरासमोरच या पूजेची मांडणी केलेली आहे. आपल्या उजव्या हाताला सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची आणि त्याच्या शेजारी आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्तीसुद्धा ठेवायची आहे. तर या मायलेकांच्या मूर्तीची स्थापना आपण करून घेतलेली आहे. दोघांना परत एकदा गंध लावूया. तर अन्नपूर्णा देवीला आपण हळदी कुंकू किंवा कुंकू आणि चंदन यापैकी कोणताही गंध लावू शकतो.
तर दोघांचीही पूजा करत असताना समजा आता गणपती बाप्पांची पूजा आहे तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया. आणि अन्नपूर्णा देवीसाठी ओम अन्नपूर्णाय नमः किंवा मग ओम श्री पार्वती देवे नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. दोन्हीही मूर्तींना आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहे आणि नमस्कारसुद्धा करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीशेजारी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. मंडळी, प्रत्येक दिवसाला एकूण आठ प्रहर असतात, दिवसाचे चार आणि रात्रीचे चार. महाशिवरात्रीची जी चार प्रहराची पूजा असते ते रात्रीचे चार प्रहर पाहून आपल्याला करायची असते. तर या चार प्रहरी पूजेला यामपूजा असं म्हटलं जातं. दिवसाचे जे चार प्रहर असतात त्यांना पूर्वान्न, मध्यान्ह, अपराह्न आणि संध्याकाळ या नावांनी ओळखलं जातं. आणि रात्रीच्या चार प्रहरांना प्रदोषकाळ, निशिताकाळ, त्रियामाकाळ आणि उषःकाळ या चार नावांनी ओळखलं जातं. तुम्ही विचाराल की महाशिवरात्रीची पूजा नक्की आपल्याला कोणत्या काळामध्ये करायची असते, तर रात्रीचे जे चार प्रहर आहेत ज्यांची नावं मी तुम्हाला आत्ताच सांगितली, तर त्यावेळेत आपल्याला ती पूजा करायची असते. तर तुम्हाला आठ मार्चच्या संध्याकाळी ही पूजा मांडणी करायची आहे. आपण जिथे गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे त्याच्या अगदी समोरच एक मोठं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही परातसुद्धा घेऊ शकता. दिल्लीतील वातावरणामुळे माझी तांब्या पितळेची जी काही भांडी असतात ती अतिशय काळपट पडतात, त्यामुळे मी पूजेमध्ये स्टीलची भांडी वापरते. तुम्ही पूजा करताना नेहमी तांब्याच्या किंवा पितळेच्याच भांड्याचा वापर करा, जी पूजेमध्ये वापरणं योग्य आहे. माझा नाईलाज असल्यामुळे मला अशा पद्धतीची भांडी वापरावी लागतात. बरेच जण विचारतात, काही जण नव्याने आपल्या चॅनेलवर जॉईन झालेले आहेत, त्यांना हे माहिती नाही, त्यामुळे बऱ्याचदा हा प्रश्न मला विचारला जातो. त्यासाठी आधीच मी तुम्हाला हे स्पष्टीकरण देत आहे. आता आपण पहिल्या प्रहराच्या पूजेला सुरुवात करत आहोत. पहिल्या प्रहराची वेळ काय हे मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्रीचा पहिला प्रहर, ज्याला आपण प्रदोष काळ म्हणून ओळखतो, तर तो आठ मार्च दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर तुम्हाला पहिल्या प्रहराची पूजा करत असताना सर्वात प्रथम शिवलिंग स्थापन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जसं दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही तांब्या पितळेची एखादी परात किंवा काहीतरी असं भांडं घेऊ शकता आणि त्यावर एखादी प्लेट पालथी घालून ठेवू शकता. याचं कारण काय ते सुद्धा तुम्हाला समजेल. तर सुरुवातीला शिवलिंग स्थापन करून घेतल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा असतो. पाण्याने अभिषेक करून झाल्यावर पहिल्या प्रहराच्या पूजेमध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा असतो. जेव्हा तुम्ही दुधाचा वापर करून शिवलिंगावर अभिषेक करतात तेव्हा तुम्हाला ओम ह्रीं ईशानाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही वाहत असलेल्या भांड्यातून शिवपिंडीवर दूध पडत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करत राहायचा आहे.
दूध वाहून झालं की पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा, म्हणजे तो अभिषेक पूर्ण होतो. त्यानंतर तुम्ही शिवपिंडीवर भस्म वाहू शकता. तुमच्याकडे गंधगोळी असेल तर ती लावू शकता किंवा चंदन लावलं, बुक्का वाहिला, गुलाल लावला तरीसुद्धा चालतं. तर या चार पाच ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर त्या शिवपूजेमध्ये गंध म्हणून तुम्ही वापरू शकता. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र वाहायचं. एक पांढऱ्या रंगाचा धागासुद्धा तुम्ही शिवलिंगाला वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. रुद्राक्षाची माळ असेल तर ती वाहिली तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची जी काही फुलं असतात तीसुद्धा तुम्ही शिवलिंगाला अर्पण करू शकता. पहिल्या प्रहराचा उद्देश असतो अर्थप्राप्ती. चार प्रहर जे आहेत तर अर्थ, धर्म, काम, मोक्ष या चार उद्देशांसाठी ही चार प्रहरांची पूजा केली जाते. तर तुम्हाला समजलं असेल, पहिल्या प्रहराची पूजा आपण अर्थप्राप्तीसाठी करतो. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाला धूपदीपांनी ओवाळू शकता. त्याचबरोबर नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला चारही प्रहरांना वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता किंवा एकदाच तुम्ही काहीतरी गोडाधोडाचा म्हणा, फळांचा म्हणा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. तर या चार प्रहरांच्या ज्या काही वेळा आहेत त्या निमित्ताने आपलं पूर्ण रात्रभर जागरणसुद्धा होऊन जातं. माता पार्वतीला तुम्ही सौभाग्याच्या वस्तू या महाशिवरात्रीच्या पूजेच्या निमित्ताने अर्पण करायच्या आहेत. एकदा की आपण प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची स्थापना केली की परत आपल्याला शिवलिंग जागेवरून हलवायचं नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की एका मोठ्या भांड्याची निवड करा आणि त्याच्यावर पुन्हा एखादी प्लेट वगैरे तुम्ही जर पालथी घालून त्याच्यावर शिवलिंगाची स्थापना केली तर मग आपण अभिषेक ज्या ज्या पदार्थांचा करतो तर ते पदार्थ बरोबर खाली परातीमध्ये राहून जातील आणि शिवलिंगाला वरती कोणत्याही पदार्थांचा धक्काही लागणार नाही. तर आपले दोन्ही उद्देश साध्य होतील की शिवलिंगसुद्धा जागेवरून हलवण्याची सारखी सारखी गरज पडणार नाही आणि पदार्थ जे आहेत ते सुद्धा खाली राहतील. आता प्रत्येक प्रहराची जी काही वेळ आहे ती साधारणतः तीन तासांची आहे. तर मग आपल्याला पूजा करायला अर्थातच जास्त वेळ लागणार नाही. पूजा एकदम साधी सोपी आहे. तर मग राहिलेला जो काही वेळ असेल, म्हणजे पहिल्या प्रहराची तुमची पूजा झाली आणि तुमच्याकडे काही वेळ वाचला दुसऱ्या प्रहराची वेळ येईपर्यंत, तर त्या कालावधीमध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपण काय काय करू शकतो, म्हणजे कोणते मंत्र म्हणू शकतो, कोणते स्तोत्र म्हणू शकतो, शिवस्तुती असेल, शिवलीला अमृत असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल, तुम्हाला जे काही वाचायचं वगैरे असेल ते तुम्ही या कालावधीमध्ये करू शकता, जेणेकरून तुमच्याकडून रात्रीचं जे काही जागरण आहे ते पूर्ण होईल. तुम्ही जर पूजा करून नंतर शांत बसून राहिले तर मग तुम्हाला झोप वगैरे येऊ शकते किंवा मग तुम्ही राहिलेल्या वेळात काय करणार, हा सुद्धा विचार तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. तर तो वेळसुद्धा तुम्ही सत्कारणी लावायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली पहिल्या प्रहराची पूजा व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रहराची पूजा नेमकी कशी असते ते बघूया. महाशिवरात्री पूजेचा दुसरा प्रहर आठ मार्चच्या रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार असून मध्यरात्री तो बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अर्थातच तेव्हा नऊ मार्च ही तारीख लागलेली सुद्धा असेल. दुसऱ्या प्रहरासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला पहिल्या प्रहराच्या पूजेमध्ये आपण जे काही साहित्य वापरलं होतं ते सगळं आपण खाली परातीमध्ये जे काही पाणी आहे त्यामध्येच टाकायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला प्रथम जलाभिषेक करायचा. दुसऱ्या प्रहरासाठीचा पदार्थ आहे दही. तर तुम्ही दह्याने अभिषेक करायचा आहे. दह्याने अभिषेक करत असताना दुसऱ्या प्रहराचा मंत्र आहे ओम ह्रीं अघोराय नमः. तर जोपर्यंत तुम्ही टाकत असलेल्या भांड्यातून शिवलिंगावर दही पडत आहे तोपर्यंत तुम्ही ओम ह्रीं अघोराय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर जलाभिषेक करायचा. एक कपडा तुमच्याजवळ असू द्यायचा आणि त्या त्याने अलगद शिवलिंग को कोरडं करून घ्यायचं न हलवता, किंवा मग तुम्ही शिवलिंग कोरडं करून नाही घेतलं तरीसुद्धा चालेल, आपोआप ते पाणी खाली ओघळून जातं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही शिवलिंगाची जशी आपण पहिल्या प्रहराची पूजा केली होती, धूपदीपांनी ओवाळलं, चंदन वाहिलं किंवा चंदन लावलं, अक्षदा वाहिल्या, तर त्या पद्धतीने तुम्ही ही पूजा पुन्हा करून घेऊ शकता. दुसऱ्या प्रहराची ही पूजा निशिताकाळ पूजा म्हणून ओळखली जाते. ही वेळ अत्यंत महत्त्वाची असते. बरेच जण निशिताकाळची पूजा करण्याला विशेष महत्त्व देतात. तर तुम्हाला सुद्धा फक्त निशिताकाळची पूजा करायची असेल तर ती तुम्ही या पद्धतीने करू शकता. दुसऱ्या प्रहराची पूजा करण्याचा उद्देश आहे धर्मप्राप्ती. तर सेम जशी पहिल्या प्रहराची पूजा तशीच दुसऱ्या प्रहराची पूजा असते, फक्त अभिषेकाचा जो काही पदार्थ असतो तो वेगळा आणि मंत्र आहे तो वेगळा असतो. आता आपण तिसऱ्या प्रहराची वेळ बघूया. महाशिवरात्री पूजेचा तिसरा प्रहर आठ मार्चच्या मध्यरात्री म्हणजे तेव्हा नऊ मार्चची सुरुवातसुद्धा झालेली असेल, तर तेव्हा बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार असून तो पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. सेम पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा शिवलिंगावर जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करण्यापूर्वी आधीच्या प्रहरामध्ये तुम्ही पूजेसाठी जे जे साहित्य वापरलं होतं ते तुम्हाला पाण्यामध्ये काढून टाकायचं आहे. त्यानंतर जलाभिषेक झाला की तिसऱ्या प्रहराचा पदार्थ आहे साजूक तूप. गाईचं तूप तुम्हाला अभिषेकासाठी वापरायचं आहे तिसऱ्या प्रहराच्या पूजेसाठी. तर जोपर्यंत तुम्ही तूप शिवलिंगावर अर्पण करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर जलाभिषेक करायचा. शक्य झालं तर शिवलिंग अलगद कापडाने कोरडं करून घ्यायचं, न हलवता न उचलता. शक्यतो आपण कपड्याने ते कोरडं करायला गेलो की हलतं, पण उचललं नाही हा नियम पाळला तरीसुद्धा चालतं. तर मग बघा, तुम्हाला जर कोरडं करायचं असेल शिवलिंग तर करा, नसेल करायचं तर डायरेक्ट मग तुम्ही चंदनाचा गंध लावला, भस्म वाहिला तरीसुद्धा चालतं. पुन्हा एकदा शिवलिंगाला फुलं वाहायची, बेलाचं पान वाहायचं, म्हणजे पूजेसाठी जे जे साहित्य असेल ते पुन्हा वाहायचं, नमस्कार करायचा. आणि लक्षात ठेवा, चारही प्रहरांना पूजेची पद्धत सेम आहे, फक्त अभिषेकाचा पदार्थ वेगळा आहे आणि मंत्र वेगळा आहे. प्रहरांच्या ज्या काही वेळा आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्या त्या वेळेमध्ये तुम्हाला ही पूजा पार पाडायची असते. महाशिवरात्री पूजेचा तिसरा प्रहर कामप्राप्तीसाठी ओळखला जातो. आता मी तुम्हाला उषक काळाची म्हणजे चौथ्या प्रहराची पूजा नक्की कोणत्या वेळेत करायची ते सांगते. महाशिवरात्रीच्या चौथ्या प्रहराची वेळ आहे पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही चौथ्या प्रहराची पूजा करून घेऊ शकता. आधीच्या पूजेमध्ये तुम्ही जी काही पानं फुलं वाहिलेली होती तर ती खाली परातीतल्या पाण्यामध्ये काढून टाकायची. त्यानंतर सुरुवातीला शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्हाला मधाने अभिषेक करायचा आहे शिवलिंगावर. जर तुमच्याकडे मध उपलब्ध नसेल, माझ्याकडेही ते नव्हतं, तर मी साखरेचा वापर केलेला आहे. तर शेवट आपण काय म्हणतो की कोणत्याही गोष्टीचा जो काही शेवट आहे तो गोडाने केला पाहिजे, किंवा मग कोणत्याही पूजेची जी काही सांगता आहे ती आपण काहीतरी गोड वस्तूने म्हणा, एखाद्या गोड मंत्राने म्हणा, किंवा म्हणजे शेव सुरुवात गोड त्याचा शेवटही गोड असं म्हटलं जातं. तर त्याच पद्धतीने आपल्याला शेवटी वापरायचं असतं मध. मध नसल्यास तुम्ही खडी साखर किंवा आपण चहासाठी जी काही साखर वापरतो तर त्या साखरेचा अभिषेक करू शकता. आणि जोपर्यंत तुम्ही साखरेचा अभिषेक या शिवलिंगावर करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम सद्योजाताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर पुन्हा एकदा शिवलिंगावर तुम्ही बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं किंवा तुमच्याकडे शिवपूजेसाठी तुम्ही जी फुलं आणलेली आहेत ती फुलं, त्याचबरोबर तुमच्याकडे कमळगट्ट्याच्या माळेचा मणी, किंवा जसं या पूजेमध्ये कमळाचं फूल चालत नाही पण कमळाचं जे काही बी असतं ज्याला आपण कमळगट्टा म्हणतो तर ते वाहू शकता. माता पार्वती आणि शिवशंकर यांच्या विवाहाचा दिवस आणि चतुर्दशी तिथीची सांगता यानंतर थोड्याच वेळात होणार असते.
तर मग विवाहाप्रित्यर्थ आपण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर आणि शिवलिंगावर सुद्धा थोड्या थोड्या अक्षता वाहायच्या आहेत. नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती सुद्धा तुम्ही सांगू शकता. या पूजेची सांगता तुम्ही भगवान शिवशंकरांच्या लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा जय देव जय देव, तर या आरतीने करू शकता. चौथ्या प्रहराचा जो काही उद्देश असतो तर तो आहे मोक्षप्राप्ती. अशा पद्धतीने मी तुम्हाला चारही प्रहरांच्या वेळा सांगितल्या, महत्त्व सांगितलं, अभिषेकासाठी कोणते पदार्थ वापरायचे हे सुद्धा सांगितलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने महाशिवरात्रीची जर चार प्रहरांची पूजा केली तर तुम्हाला अर्थ, धर्म, काम, मोक्ष या सर्व गोष्टींची प्राप्ती होईल. तुमच्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. त्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थ जो तुम्ही उपवास सोडण्यासाठी बनवणार असाल तर त्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. नेहमीप्रमाणे सकाळी पुन्हा जसं आपण बाकी देवी देवतांना स्नान घालतो, देव्हाऱ्यामध्ये पुन्हा एकदा स्थापन करतो, त्याच पद्धतीने श्री गणेश, माता पार्वती रूपी अन्नपूर्णा आणि शिवलिंगाला स्नान घालून देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्या. परातीमध्ये रात्रभराच्या पूजेत जे काही निर्माल्य साठलेलं आहे, जसं की दूध, तूप, मध, दही आणि फुलं पानं जे काही असेल तर ते सर्व निर्माल्य तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाशी ओतून द्यायचं आहे. हवं तर तुम्ही फुलं पानं जी आहेत ती अलगद हाताने काढून घ्या, एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवून द्या. एखाद्या झाडाला ते जे काही पाणी मिश्रित जे काही पदार्थ आहेत ते सुद्धा अर्पण करून द्या, तुळशीला घालू नका. आणि जो काही नैवेद्य आहे तो सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना वगैरे ठेवून देता येईल किंवा तुम्ही गाईला दिला तरीसुद्धा चालेल. मात्र आपल्यापैकी तो कुणीच ग्रहण करायचा नसतो. जर तुम्हाला तो नैवेद्य खायचाच असेल तर मग तो शालिग्रामांपाशी ठेवून नंतरच खाता येतो किंवा मग पूजा झाल्यानंतर अगदी लगेच उचलायचा आणि आपल्या घरातील बाकी व्यक्तींना आपण खायला द्यायचा असतो. पण एवढ्या रात्री शक्यतो कोणी जागही नसतं आणि आपण शक्यतो रात्री काही खात पण नाही पूजा अर्चा चालू असताना, त्यामुळे आपण तो पशुपक्ष्यांना दिला, त्यांच्या मुखी घातला तर नक्कीच आपल्याला अजून पुण्याची प्राप्तीसुद्धा होईल. पूजेमध्ये तुम्ही जे काही सौभाग्याचं लेणं किंवा सौभाग्य अलंकार जे आहेत ते माता पार्वतीला अर्पण केले होते ते नंतर तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा मग तसाच पॅक तुम्ही पॅक करून ठेवा आणि नंतर एखाद्या पुढच्या पूजेमध्ये तुम्ही तो वापरला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक वेळा आपण एवढ्या नवीन गोष्टी आणल्या तर मग पुन्हा त्याची विल्हेवाट कशी लावायची किंवा ते नक्की कुठे ठेवायचं हा प्रश्न आपल्याला पडतो. त्यापेक्षा पुन्हा पुढच्या पूजेमध्ये तुम्ही ते वापरलं तरीसुद्धा चालेल. व्हिडिओत आपण महाशिवरात्रीच्या चार प्रहरी पूजेबद्दल सर्व माहिती बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नोंदवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे प्रत्येकाला याची माहिती होईल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. ओम नमः शिवाय.